भटक्या विमुक्त जाती जमाती व आदिवासी जमातींना शासकीय योजनांची माहिती व लाभ देण्यासाठी निलंगा तहसील कार्यालयाच्या वतीने विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. वाडा, वस्ती, तांडा व पाल्यावर जाऊन वंचित उपेक्षित घटकांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी प्रशासनाकडून राबवण्यात येत असलेल्या या अभिनव उपक्रमाचे लाभार्थ्यांकडून स्वागत करून आनंद व्यक्त केला जात आहे. भटक्या व आदिवासी समाजातील ज्या कुटुंबांना शासनाच्या योजनांचा अद्याप लाभ मिळाला नाही, ज्यांच्याकडे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र नाही, अशा व्यक्तींचे सर्वेक्षण करून त्यांना त्याचा वास्तव्याच्या ठिकाणी तो लाभ देण्यासाठी निलंगा तहसील कार्यालयाच्या वतीने अठ्ठावीस फेब्रुवारी ते सात मार्च या कालावधीत विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. शासनाच्या निर्देशानुसार भटक्या विमुक्तांना व आदिवासी जमातींना शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी व शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी निलंगा शहरातील मसनजोगी व भिल्लवस्ती येथे विशेष शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी केले. यावेळी तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, नायब तहसीलदार कुलदीप देशमुख, मंडळ अधिकारी राजकुमार देशमुख, तलाठी प्रवीण कस्तुरे उपस्थित होते. प्रशासनाकडून उपस्थित लाभार्थ्यांच्या विविध योजनांसाठी अर्ज भरून घेण्यात आले. उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी वस्तीवरील कुटुंबाशी संवाद साधला. उपस्थित युवक युवती व महिलांची आपुलकीने विचारपूस करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.